Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी याला अजा एकादशी किंवा अन्नदा एकादशी म्हणून ओळखले जाते. यंदा 19 ऑगस्ट म्हणजे मंगळवारी आहे अजा एकादशी. धार्मिक श्रद्धेनुसार अजा एकादशीला व्रत केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतं. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की अजा एकादशीचं उपवासाचे फळ 1000 अश्वमेध यज्ञ आणि 100 राजसूय यज्ञाच्या बरोबरीचे असते. जन्माष्टमीनंतर येणाऱ्या अजा एकादशी तिथीला व्रत केल्याने 1000 गायी दान करण्याएवढे फळ मिळते. एकादशी तिथीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. तसेच अजा एकादशीचं व्रत केल्याने रोग, दोष, दुःख आणि वेदनापासून सुद्धा मुक्तता मिळते. अजा एकादशीला अनेक शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी सिद्ध योग, शिववास योग तयार होत आहे. या शुभ आणि लाभदायक योगांमध्ये विधिपूर्वक उपवास आणि पूजा केल्याने अपार फळ मिळते. ज्याप्रमाणे एकादशी तिथीला व्रत ठेवले जाते त्याचप्रमाणे द्वादशी तिथीला एकादशीचा उपवास सोडला जातो. अजा एकादशीच्या व्रताचे पारणाची वेळ जी आहे ती 20 ऑगस्टला सकाळी 9:30 वाजेपर्यंत आहे. सकाळी स्नान करून भगवान लक्ष्मीनारायणाची पूजा करावी आणि त्यानंतर तुळशीचे पान खाऊन उपवास सोडावा. अजा एकादशीच्या उपवासासोबत रात्रभर जागरण करण्याचे हे महत्त्व आहे. या काळात भगवान विष्णूंचे नामस्मरण केल्याने दुःख, वेदना दूर होतात, पापापासून मुक्ती मिळते आणि हरीचे आशीर्वाद मिळतात. हे व्रत केल्याने मनुष्याला गमावलेली संपत्ती देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अजा एकादशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. तर ते कोणती वस्तू आपल्याला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आंघोळीला पाणी काढायचं, त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. आता मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर त्यांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता श्रीहरी विष्णूंना आपल्याला चंदन लावून घ्यायचं आहे, हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची. त्यांनी सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. जेव्हा आपण तुळशीचं पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला त्यांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप हा करायचा. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. भगवद्गीतेचा पाठ करायचा आपल्याला. निर्जल उपवास करायचे, रात्री जागरण करायचे. दुसऱ्या दिवशी द्वादशीला ब्राह्मणांना अन्नदान करून आपल्याला दक्षिणा द्यायची आणि त्यानंतर आपला उपवास हा सोडायचा आहे. तसेच आवर्जून अजा एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. श्रीहरी विष्णूंची विधिवत आरतीही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची. तसेच प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तर तुळशी मातेची आपल्याला जी पण पूजा करायची ती दुरूनच करायची, कारण तुळशीला आपल्याला एकादशीच्या दिवशी चुकूनही स्पर्श हा करायचा नसतो. तसेच आपल्याला तुळशी मातेच्या इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून अजा एकादशीच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. याकरता आपल्याला काय करायचं आहे, 8 पिवळ्या रंगाची केळी ही घ्यायची आहेत. पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. एक प्लेट घ्या, त्यावर आपल्याला 8 पिवळी केळी ठेवायची, त्याचबरोबर 8 गुळाचे खडे ठेवायचे आहेत आणि ही प्लेट आपल्याला काही वेळाकरता आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्या 8 केळ्यांपैकी 4 केळी आपल्याला घ्यायचे, तसेच 4 गुळाचे खडे घ्यायचे आहेत आणि घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या गोमातेजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरी ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही पिवळी केळी आणि गूळ खायला द्यायचं आहे. गाईला पिवळी केळी खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तसेच गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. किंवा अगदी गाईला तुम्ही हिरवा चारा सुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपले निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. आता तुम्ही पिवळी केळी आणि गूळ खायला देऊ शकतात किंवा तुम्ही हिरवा चारा खायला देऊ शकतात की अगदी तुम्ही दोन्ही वस्तू खायला दिल्या तरीही चालणार. तर आपल्या हातातनं आपल्याला आवर्जून गाईला या वस्तू खायला द्यायच्यात, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं या वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायची. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.